बार्शी टाकळी पशुवैद्यकीय विभागाअंतर्गत राजनखेड येथे जनावरे तपासणी, रोगनिदान, औषधी उपचार शिबिर संपन्न. दिनांक 4/1/2025 रोजी संत गाडगेबाबा महाराज गाडगे महाराज ग्रामस्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छता ग्राम स्पर्धा अंतर्गत जनावरे तपासणी, रोगनिदान, औषधोपचार व लसीकरण शिबिराचे आयोजन राजनखेड तांडा येथील स्मशानभूमीसमोर करण्यात आले होते. यामध्ये गाय, म्हैस गर्भधारणा तपासणी, वंध्यत्व तपासणी, कृत्रिम रेतन, रोगी जनावरांना उपचार व बकऱ्यांकरिता PPR लस इत्यादी बाबी समाविष्ट होत्या. सदर लसीकरणासाठी राजनखेड गाव व तांडा येथील पशुपालक यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला व पशुमालकांनी शिबिराचा लाभ घेतलाय. सदर शिबिरामध्ये डॉक्टर श्री दिलीप बिल्लेवार, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती बार्शी टाकळी, डॉक्टर प्रवीण सावरकर, पशुधन विकास अधिकारी टिटवा, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर श्री PD Ingale, पशुधन पर्यवेक्षक धाबा, डॉक्टर श्री सय्यद मोसिन, पशुधन पर्यवेक्षक वरखेड, डॉक्टर श्री मंगेश जाधव, पशुधन पर्यवेक्षक कान्हेरी सरप, श्री हरीश राठोड, श्री ओमगीत, तसेच गावचे सरपंच श्री ईश्वरसिंग जाधव, उपसरपंच शुभम घुगे, ग्रामपंचायत अधिकारी श्री मनोज गवई, ग्रामपंचायत सदस्य, इतर पशुपालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी बार्शी टाकळीचे पशुधन अधिकारी दिलीप बिल्लेवार, डॉक्टर प्रवीण सावरकर व त्यांच्या टीमने अथक परिश्रम घेतलेले आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा तथा अकोला विशेष प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.